लोकसभा निवडणुकीत अवघ्या देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामतीमध्ये सुप्रिया सुळे निवडून आल्या आणि पुन्हा एकदा शरद पवारांची बारामतीवरील पकड अधोरेखित झाली. त्यामुळे आपसुकच सर्वांचं लक्ष हे बारामती विधानसभेकडे लागलं, कारण लोकसभेत Pawar विरुद्ध पवार असा सामना झाला. त्यानंतर आता विधानसभेच्या निमित्तानं बारामतीच्या रिंगणात स्वतः अजित पवार असणार आहेत, पण अजित पवारांसमोर शरद पवार आपल्या गटाकडून कोण उमेदवार देणार हे अद्यापही स्पष्ट झालेले नाही. किंबहुना लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीत पुन्हा Pawar विरुद्ध पवार सामना पाहायला मिळणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. आणि खरंच असा सामना रंगणार असेल तर कोणते पवार अजित पवारांना भिडणार? जे लोकांना दिसतंय खरंच तसं आहे की यामागं काही वेगळी खेळी खेळली जात आहे. या सगळ्या शक्यतांवर भाष्य करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात tyachkaymaharashtra. सध्या बारामती राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेली आहे. त्यामुळं बारामतीत काहीही झालं तरी त्याचे पडसाद हे महाराष्ट्रावर पडतात. त्यातच आता आगामी विधानसभा काही दूर नाही आणि बारामतीत अजित पवार हे महायुतीचे उमेदवार असणार हे जाहीर करण्याची गरजच नाही. परंतु महाविकास आघाडीमधून शरद पवार इथं कोण उमेदवार देणार याकडं मात्र सर्वांचंच लक्ष लागून आहे. कारण लोकसभेचा विचार करता विधानसभेची लढत ही खूप वेगळी आहे. लोकसभेची लढत जरी मोठी होती तरी इथं स्वतः अजित पवार हे मैदानात असणार आहेत आणि अजित पवारांना शह देणं शरद पवारांसाठी सोपं नसणार आहे, कारण आपल्या पहिल्या आमदारकीपासूनच इथं अजित पवार यांची मोठी ताकद आहे. त्यात सुप्रिया सुळे यांचा हा अपवाद वगळता आतापर्यंतच्या त्यांच्या विजयात अजित पवार यांचा मोठा वाटा मानला जातो. त्यामुळे स्वतः अजित पवार समोर असताना त्यांना आव्हान देऊ शकेल असा चेहरा म्हणजे सध्या खुद्द शरद पवारच आहेत. त्यामुळे शरद पवार स्वतः रिंगणात उतरणार या चर्चांनाही उधाण आलं होतंच. परंतु बारामतीच्या राजकारणावर नीट लक्ष केंद्रित केल्यास युगेंद्र पवार हे नाव सध्या चांगलंच प्रकाशझोतात आलेलं बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे बारामतीत काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष पुन्हा पाहायला मिळू शकतो, कारण युगेंद्र पवार यांना बारामतीमधून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे केली आहे. आम्हाला baramaticha dada बदलायचा आहे असं युगेंद्र पवार यांचे कार्यकर्ते म्हणत आहेत. त्यामुळे या चर्चांना जास्त उधाण आलं आहे. आता कोण आहेत युगेंद्र पवार, त्यांच्यात आणि अजित पवार यांच्यात सामना रंगला तर तो कसा रंगू शकतो? तर युगेंद्र श्रीनिवास पवार हे अजित पवार यांचे थोरले बंधू श्रीनिवास पवार यांचे पुत्र आहेत. तेहतीस वर्षीय युगेंद्र पवार हे उद्योजक असून कृषी आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातील ते व्यावसायिक आहेत. अजित पवार हे आपल्या आयुष्यातला प्रत्येक महत्त्वाचा निर्णय श्रीनिवास पवारांशी चर्चा करून घेतात असं कायमच सांगितलं जातं. मात्र श्रीनिवास पवार यांचा कधीही राजकारणात तितका वावर दिसला नाही. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर त्यांनी अजित पवारांची साथ सोडत काका शरद पवार यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हापासून ते वेळप्रसंगी शरद पवारांसोबत दिसूनही आले. तर युगेंद्र पवार यांच्यावर यायचं झाल्यास शरयू ग्रुपच्या माध्यमातून युगेंद्र पवार व्यवसायामध्ये सक्रिय आहेत. फलटण तालुक्यातील शरयू शुगर कारखान्याची जबाबदारी ही युगेंद्र पवार यांच्यावर आहे. बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे ते देखील अध्यक्ष आहेत. आता युगेंद्र पवार चर्चेत आले ते या फुटीनंतरच. युगेंद्र पवार हे बारामती लोकसभा निवडणुकीदरम्यान ॲक्टिव्ह दिसले. विशेष म्हणजे प्रत्येक मंगळवारी युगेंद्र पवारांचा बारामतीत जनता दरबार असतो. या जनता दरबाराला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळत आहे. नुकतीच शरद पवारांनी युगेंद्र पवारांच्या जनता दरबाराला उपस्थिती लावत नागरिकांशी संवाद साधला. त्यामुळे आता बारामतीत शरद पवार भाकरी फिरवणार का, युगेंद्र पवारांना अजित पवारांसमोर उभं करणार का, असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात डोकावून गेले.
युगेंद्र पवार यांचा बारामतीतील वाढता वावर, जनतेत जाऊन सामाजिक कार्यात लक्ष घालण्याची धडपड आणि वेळोवेळी सरकारवर आणि विरोधकांवरील टीका या सगळ्या गोष्टी त्यांच्या विधानसभेच्या तयारीकडे लक्ष केंद्रित करतात. असं असलं तरी नव्यानंच राजकारणाच्या आखाड्यात उतरलेले युगेंद्र पवार हे शरद पवारांच्या साथीनं कितपत यश साकारू शकतील यावर मात्र अनेक शंका उपस्थित केल्या आहेत. विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सलग तेहतीस वर्ष बारामतीवर आपलं वर्चस्व गाजवणारे आमदार आहेत. त्यांनी सलग सात वेळा विक्रमी विजय मिळवला आहे आणि आता ते आपल्या आठव्या विजयाच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच आता आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी जेमतेम तीन महिने उरले असताना बारामतीत त्यांचे पुतणे युगेंद्र पवार हे त्यांच्या विरोधात संभाव्य दावेदार म्हणून उभे राहणार असे बॅनर लागले आहेत. त्यामुळे जनतेत संभ्रम निर्माण होत आहे. शरद पवारांनी याबाबतीत कुठलंही वक्तव्य केलं नसलं तरी चर्चा मात्र युगेंद्र पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब करत आहेत. यासोबतच शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा विचार केला तर आजपर्यंत मूळ बारामती ही नेहमी पवार घराण्याकडेच राहिलेली आहे. त्यामुळे गट विभागला असला तरी बारामतीचे सूत्र पवारांना स्वतःकडे ठेवायचे असतील तर तिथं पवार घराण्यातील चेहरा असावा असा शरद पवारांचा आग्रह असणं साहजिकच आहे. यात पवार घराण्याचा विचार केला तर शरद पवारांचं संपूर्ण कुटुंब जरी त्यांच्या पाठीशी असलं तरी राजकारणात फक्त सक्रियपणे सुप्रिया सुळे, रोहित पवार, युगेंद्र पवार हे तीनच चेहरे दिसतात. त्यात युगेंद्र पवार यांची आई देखील मागच्या काही काळापासून सक्रिय बघायला मिळत आहेत. मात्र त्यांना उमेदवारी द्यावी तेवढ्या त्या सक्षम नक्की नाही. यासोबतच रोहित पवार हे पवार घराण्यातील मोठं नाव आणि कर्जत जामखेडचे विद्यमान आमदार आहेत. या सगळ्या काळात ते अगदी शरद पवारांची सावली बनून त्यांच्यासोबत दिसून आले. अगदी महाराष्ट्र पिंजून काढणं असो की संघटना बांधणी करणं, त्यांनी सुप्रिया सुळे आणि शरद पवारांची साथ सोडली नाही. त्यामुळे रोहित पवारांची महाराष्ट्रातील आणि बारामतीमधील क्रेज बघता परिस्थिती ओळखून शरद पवार हे त्यांना बारामतीमधून उमेदवारी जाहीर करू शकतात अशी शक्यता देखील नाकारता येत नाही. आणि युगेंद्र पवार यांना त्यांच्या पहिल्याच विधानसभेसाठी एखादा सेफ मतदारसंघ देण्याची खेळी देखील पवार खेळू शकतात. मग कर्जत जामखेडचं काय? तर नक्कीच कर्जत जामखेड इथं आता रोहित पवार यांनी चांगली पकड घेतली आहे, परंतु त्यांची गरज बारामतीत असेल तर नक्कीच ते बारामतीकडे पाठ फिरवणार नाही अशी परिस्थिती आहे. मात्र युगेंद्र पवार हेच जर का बारामतीच्या मैदानात उतरले तर त्यासाठी त्यांची ताकदही उभी करायला त्यांनी सुरुवात केल्याचं चित्र बारामतीमध्ये बघायला मिळत आहे. युगेंद्र पवार यांचा बारामतीमधील शंभरहून अधिक गावांमध्ये तळागाळात मजबूत संपर्क आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांच्या बारामती विधानसभेतच सुप्रिया सुळे यांना सत्तेचाळीस हजारांची लीड मिळाली होती. ही गोष्ट निकालानंतर चिंताजनक मानली गेली. फुटीनंतर अजित पवार यांची कुटुंबानं साथ सोडली. त्यात आता लोकसभेनंतर शरद पवार यांचा उद्देश हा बारामती शहर आणि विधानसभा क्षेत्रातील इतर भागांवरचा ताबा अजित पवारांकडून काढून घेणं असा आहे. त्यात लोकसभेतील सुप्रिया सुळेंसह त्यांच्या उमेदवारांबद्दल मतदारांमध्ये असलेली सहानुभूती पाहता अजित पवार यांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीसाठी संभाव्य दावेदार म्हणून युगेंद्र पवार यांची निवड शरद पवार करू शकतात अशी शक्यता आहे. आता असं झाल्यास पुन्हा एकदा बारामती शहरात काका विरुद्ध पुतण्या असा सामना रंगणार. या लढतीत काकाला पुतण्या पराभूत करणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या हाय व्होल्टेज ड्रामाची आणि बारामतीकडे आणि राजकारणाच्या आखाड्यात आपली कायम नजर असणारच आहे. मात्र बारामतीच्या या पवार संघर्षावर तुमची प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. tyachkaymaharashtra.